आलेगाव येथे पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे मोठी कारवाई केली आहे. अवैध गुटखा विक्री करणाऱ्या संदीप देवकते यांच्या दुकान आणि गोडाऊनवर छापा टाकून दहा लाखांपेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आलेगाव येथे पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनात आणि उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळराज यांच्या विशेष माहितीवरून अवैध गुटखा विक्री करणाऱ्या संदीप विलासराव देवकते यांच्या दुकान आणि गोडाऊनवर पोलिसांनी धाड टाकली. या कारवाईत पंचसक्षम गुटख्याचे तंबाखूजन्य पदार्थ पाच लाख तीन हजार सातशे शहाऐंशी रुपयांचे, एक चारचाकी वाहन ज्याची किंमत पन्नास हजार रुपये तसेच एक मोबाईल फोन ज्याची किंमत दहा हजार रुपये आहे, असा एकूण दहा लाख तेरा हजार सातशे शहाऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही मोठी कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळराज यांच्या माहितीवरून चांदणी ठाणेदार रवींद्र लांडे यांच्या नेतृत्वात पार पडली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक गजानन केदार, पोलीस कर्मचारी सुनील भाकरे, ज्ञानेश्वर गीते, उज्ज्वला इटिवाले, राहुल वाघ तसेच अन्य पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. आलेगाव परिसरात या कारवाईने खळबळ माजली आहे. तर अवैध गुटखा विक्रेत्यांवर पोलिसांच्या या कठोर कारवाईमुळे मोठा धक्का बसला आहे. पुढील तपास पोलीस करत असून या प्रकरणातील इतर आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत.